नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला दुधीपासनं काहीतरी वेगळं पाहायचं आहे. दुधी म्हटलं का नकोच वाटतं, पण आपल्याला दुधीपासून इतका भन्नाट पदार्थ बनवायचा आहे का कधीही करून आपण हा खाऊ शकतो. इतका हेल्दी पदार्थ आहे. मुलांसाठी टिफिनलाही देऊ शकता किंवा दुपारच्या नाश्त्याला, सकाळच्या नाश्त्याला, जेवणाला कधीही करून खाऊ शकणारा हा पदार्थ आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल आपल्याला काय करायचं आहे दुधीपासून. आता एक दुधी घेतलेला आहे, आपल्याला एवढा संपूर्ण दुधी लागणारा नाही. दुधी म्हटलं का नक्कीच नाक मुरडतात भाजी वगैरे खायला, पण ह्या पदार्थात तुम्ही दुधी घालून पहा, अगदी भन्नाट रेसिपी तर म्हणताच येईल, पण जिभेवर ठेवताच असं वाटेल हा काहीतरी वेगळं काहीतरी खायला भेटलं दुधीच्यापासून. कोणाला कळणारही नाही हा दुधीपासून बनवलेला पदार्थ आहे. त्यासाठी आपल्याला दुधीचा हा तुकडा घ्यायचा आहे आणि तो आपल्याला स्वच्छ धुवून, साल काढून आणि परत धुवून काय करायचं आहे पाहू. आता साल तर काढून झालेले आहे आणि आपल्याला किसून घ्यायचं आहे. बारीक किसण्याने किसायचा नाही, ह्या अशा मोठ्याच किसणीने किसायचा, आलं किसायच्या किसणीने किसायचा नाही. मोठ्या किसणीने किसला का त्याचा किस छान पडतो आणि दिसायलाही त्या रेसिपीमध्ये सुंदर दिसतो. आता किस तर झाला आहे पहा करून. किस काळा ना पडावा म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला एक टॅमॅटो किसून घालायचा आहे. टॅमॅटो त्या रेसिपीला पण हवे आहे आणि असा किसून घातल्यानंतर आपला दुधीचा किस अजिबात काळा पडत नाही. आपल्याला दुधीला लावून ठेवायचा आहे टॅमॅटोचा गर. हे पहा, अगदी व्यवस्थित लावून ठेवायचा आणि बाजूला ठेवून द्यायचा आहे 2 मिनटं. त्यापूर्वी आपण दुसरी तयारी करू. एक बाऊल घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि हे आहे थोडंसं तेवढंच ज्वारीचं पीठ. अशी सगळी पिठं घातल्यानंतर आपल्याला काय घातलेलं आहे, हळद, लाल तिखट, धणा जिरा पावडर कोथिंबीर आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ, हे सगळं घालून घेतल्यानंतर हे पहा थोडासा आणखीनही घालते. त्याच्यामध्ये जिरंसुद्धा घातलेलं आहे वाटायला. आलं लसूण आणि हिरवी मिरची जिरं असं थोडं मोठं मोठंच वाटलेलं आहे, म्हणजे ठेचा करून घेतलेला आहे. तो घालून सगळे मसाले आपले मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला दुधीचा किस घालून घ्यायचा आहे. पहा अजिबात काळा पडला नाही आणि दुधीही फ्रेश होती. जर दुधी तुमची फ्रेश नसली तर किसल्या किसल्या दुधी काळी पडते किस. तुम्ही कधी असं ऑब्झर्व केलं आहे का? नसलं केलं तर अनुभव घ्या माझा. ही एक ट्रिक आहे आपली. दुधी किसल्यानंतर लिंबाचा रस लावा, जर जास्त वेळ ठेवायचा असला तर, नाहीतर टॅमॅटो लावून ठेवा, तर किस अजिबात काळा पडत नाही. आता आपल्या बाऊलमध्ये आपल्याला मळता येत नाही आहे पीठ, म्हणून परत ताटात काढून घेतलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पाणी लगेच घालायचं नाही. आपण पहिला दुधीच्या किसात मळून घ्यायचं, त्याच्यानंतर थोडे थोडं असं आपलं वाडग्यामध्ये घेतलेलं ते धुवून घालायचं आहे विसळून हपके मारत. जास्त एकदम पाणी घालायचं नाही, आपल्याला पातळही करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही, असं पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्ही कधीही पाहिले का रेसिपी अशी दुधीची? नसली पाहिली तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. मैत्रिणींनो, माझे तुम्हाला व्हिडिओ आवडतात का? आवडला असल्यास मला एक कमेंट जरूर कळवत जा का तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटतात. आता आपलं पीठ झालेलं आहे मळून, पहा ह्या पद्धतीत मळून घेतलेलं आहे आणि मी भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी घातलेले, वरून उपडी चाळण घातलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्या पिठाचे रोल करून ठेवलेले आहे दुधीच्या. ह्या दुधीच्या वड्या म्हणू शकता, दुधीच्या रोलच्या काही म्हणतो आपण, ह्याचे पराठेसुद्धा तुम्ही करू शकता किंवा वडेसुद्धा करू शकता तळून. पण आपल्याला तळण्याचा पदार्थ थोडा कमी खायचा म्हणून हे असे वाफवलेले पदार्थ खाल्ले तर नक्कीच हेल्दी पदार्थ आपण म्हणू शकतो, असा पदार्थ होणार आहे. हे पहा, 15 मिनटं ठेवल्यानंतर पाहायचं आहे, छान वाफ आलेली आहे आणि आपला हे शिजलेलं पण आहे, थोडंसं बाकी आहे, परत एकदा ठेवून आपण शिजवून घेऊ अजून 5 मिनटं आणि त्याच्यानंतर काढू. काढल्यानंतर थंड करून घ्यायच्या आहेत पहा अशा, आणि सहज निघतात चाळणीपासून, काहीही वेळ न लागता.
ही रेसिपी तयार होते पूर्वतयारी न करता. आता आपल्याला त्याच्या वड्या किंवा रोल पाडून घ्यायचे आहेत, सुरीनी कापून घ्यायचे आहेत आणि पातळ थोडेसे कापायचे म्हणजे खमंग होतात ते. आपल्याला त्याला फोडणीसुद्धा द्यायची आहे मैत्रिणींनो. फोडणी दिल्यानंतर इतके छान लागतात हे, तुम्ही कधीही खाऊ शकता. याच्यामध्ये आपलं ज्वारीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, बेसन पीठ किंवा दुधी, हे सगळं हेल्दी पदार्थ असल्यामुळे तुम्ही 3 टाईम जरी हे खाल्लं तरीसुद्धा तुमच्या पोटाला अपाय होणार नाही. त्याशिवाय हे छान असा हेल्दीच पदार्थ वाटणार आहे. आता आपल्याला फोडणीसाठी तेल घालून घ्यायचं आहे, 2-3 चमचे असे टीस्पून, आणि त्याच्यात जिरी, मोहरी, हळद, सॉरी हळद नाही, हिंग, कढीपत्ता असं सगळं घालून फोडणी छान खमंग तयार करायची आहे. आता त्याच्यामध्ये थोडे तीळही घालायचे आहे आणि तीळ घातल्यानंतर आपण लगेच पदार्थ घालून घ्यायचा आहे, म्हणजे तीळ आपले इकडे तिकडे उडत नाही. नाहीतर तीळ घातल्यानंतर लगेच चटकतात आणि कढईच्या किंवा पॅनच्या बाहेर उडू लागतात. त्यासाठी आपण पदार्थ लगेच वरून घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यात घोळवायचा आहे. थोडा वेळ व्यवस्थित घोळवल्यानंतर छान कुरकुरीत खमंग होतात हे. हलवत राहायचं म्हणजे फोडणी सगळीकडून बसते. आपल्याला तेलात तळायचं नाही मैत्रिणी, तुम्हाला जर तळायच्या असतील ह्या वड्या तर तळूनही तुम्ही घेऊन जाऊ शकता प्रवासासाठी. 2-3 दिवससुद्धा टिकणारी ही रेसिपी आहे आणि बाहेर जरी प्रवासाला तुम्हाला नेली तरीसुद्धा ही टिकणार. आणि ही रेसिपी तुम्ही चहाबरोबर खा किंवा चटणीबरोबर खा, सॉसबरोबर खा किंवा काहीही नसलं तरी असंही खाऊ शकता. हे पहा किती सुंदर दिसते आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही लोखंडाचा पॅन वापरत जा, कारण लोखंडाच्या पॅनमुळे आपल्याला छान लोह मिळतं. आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे हे. आपल्याला लोह आणखीन कुठूनही मिळत नाही. जास्त करून आपण आपलं पॅन असतं किंवा काही पदार्थ असतात त्याच्यामधूनच लोह मिळतं, पण पॅन आपण हा रोज जर वापरला तर आपल्याला रोजच लोह मिळत जाईल. आता कोथिंबीर टाकून छान हलवून कुरकुरीत करून घेतले आहेत आणि ताटात काढून घ्यायचे आहे आणि वाढून घ्यायचे आहे. मैत्रिणी, ह्या चटणीबरोबर खा किंवा कशाही बरोबर खाऊ शकता, अशी रेसिपी झालेली आहे.
आता वाढलेलं आहे, नक्कीच ताव मारा. तोपर्यंत मी सांगते, माझ्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. अगदी छान खमंग अशा वड्या झालेल्या आहे. पहा, सुंदर दिसायला तर एकदम अप्रतिम अशा झालेल्या आहे. तुम्हाला आवडल्या तर एक लाईक जरूर करा आणि कमेंटही करा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन काही रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मजा घ्या दुधीच्या हेल्दी रेसिपीपासून. दुधीपासून भाजी न करता असा पदार्थ करा, तुमची मुलं काय सगळीच खातील. पाहुणे आल्यावरती सुद्धा हा पदार्थ करून खायला घातला तरी तुम्हाला वाहवाह मिळणारच. बाय बाय, भेटूया आता अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.